अकोट तालुक्यात सततच्या पावसामुळे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. अखेर पावसामुळे झालेल्या नुकसानीचे होणार पंचनामे, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. संयुक्त पंचनामे करण्याचा आदेश दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी धडकलेला आहे. या आदेशामध्ये तलाठी तसेच कृषी सहाय्यक व ग्रामसेवक यांनी गावामधील नुकसानीचे संयुक्तपणे पंचनामे करून पंचनामे गोशाळासह मंडळ अधिकाऱ्याकडे सादर करावे अशा प्रकारच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची यादी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. दोन वर्षामध्ये सात लाख हेक्टरवरील पिकांचे सातशे त्र्याहत्तर कोटींचे नुकसान. नैसर्गिक आपत्तीची वारंवारिता वाढते, कृषी क्षेत्राला मोठा फटका. दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या दोन वर्षांमध्ये झालेले नुकसान व मिळालेली मदत तुम्ही इथे बघू शकता. सात लाख एकोणतीस हजार हेक्टरवर पिकांचे नुकसान झालेले आहे. तसेच सातशे त्र्याहत्तर कोटी शेहेचाळीस लाख रुपये एवढी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत पीक विम्याचे पैसे मिळाले आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बरेच शेतकरी आपले व्हिडिओ बघतात, व्हिडिओ खूप महत्त्वाचे असतात, मात्र त्यांनी अजूनसुद्धा आपल्या पेजला फॉलो नाही केले तर लवकरात लवकर आपल्या पेजला सुद्धा फॉलो करून घ्या. संग्रामपूर तालुक्यातील एकोणपन्नास हजाराहून अधिक लाभार्थी मदतीच्या प्रतीक्षेत, भावांतर योजनेला ऑनलाईन पोर्टलचा खोडा. सिंदखेड राजा तालुक्यामध्ये बावीस हजार सातशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी केली आपली ई पीक पाहणी. गणपती उत्सव तोंडावर, जिल्ह्यातील तीन पॉईंट पन्नास लाख कुटुंबांना केव्हा होणार वितरण? शिधा जिन्नसांचा पुरवठाच बाकी, आनंदाचा शिधाचे वाटप तरी कधी? सर्जाराजाच्या साज शृंगाराचे साहित्य महागले, बळीराजाला आर्थिक भुर्दंड, बाजारामध्ये प्रचंड गर्दी. बार्शी टाकळी तालुक्यामध्ये कपाशीवर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव, बळीराजा चिंतित, तालुक्यात दोन हजार दोनशे वीस हेक्टर क्षेत्रावर कपाशीचा पेरा. अकोला जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांना प्रतीक्षा, अवकाळीमुळे झाले होते पिकाचे नुकसान, याद्या अपलोड करण्याचे काम सुरूच, मदत खात्यात जमा होणार केव्हा? अवकाळी पावसामुळे पीक नुकसानीची मदत शासनाकडून मंजूर करण्यात आलेली असून शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्याचे काम पूर्ण झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मदतीची रक्कम जमा करण्यात येणार आहे. पोळा सण पाच दिवसांवर आला असून याआधी मदतीची रक्कम खात्यात जमा होणार की नाही याबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम वातावरण आहे. केवायसीचा ससेमेरा, अपडेटसाठी हातचे काम सोडा. सध्या स्थितीमध्ये वेगवेगळ्या योजनांकरता बँका, रेशन दुकाने तसेच गॅस एजन्सी अंतर्गत केवायसी केली जात आहे. यासाठी नागरिकांना वारंवार संबंधित ठिकाणी जावे लागत आहे. याकरता नागरिकांची गर्दी वाढत आहे. हातची कामे टाकून केवायसी करणे गरजेचे असल्यामुळे दररोज संबंधित ठिकाणी तासनतास तासनतास ताटकळत बसावे लागत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये तीन महिन्यात नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीचा फटका. जिल्ह्यात प्रशासनाचा विभागीय स्तरावर अहवाल, मदतीसाठी हवे सत्तावन्न पॉईंट एकावन्न लाख रुपये. धनज बुद्रुक परिसरातील चित्र, उत्पादनात घट होण्याची शक्यता. सोयाबीन पोखरते उंटण लष्करी अडी, शेतकरी चिंताग्रस्त.
नागोनीच्या वाडीत मोसंबी पेरूच्या शेतात गांजाचे पीक, चारशे चौदा किलो गांजा जप्त. वास रोखण्यासाठी कापूर वड्यांत ठेवतात पेट्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फॉर्म भरणाऱ्यांना येत आहेत अडचणी, एन पी सी आयच्या वेबसाईटवरूनच घ्या माहिती. लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, एका मिनिटात तपासा आधार सीडिंग. तुम्हाला सुद्धा याबाबतची माहिती चेक करायची असेल तर Description आपल्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. अमर नाईकवाडे यांचे आवाहन, तहसीलसमोर सुरू केले मदत केंद्र, खात्यात पैसे जमा का नाही लाडक्या बहिणींनो हे तपासा. शेवग्याची शंभरी पार, फुलकोबी नव्वद रुपये, महालक्ष्मीला आणखी महागणार. पावसामुळे भाज्यांची नासाडी, आवक घटल्याने ग्राहकांचे खिसे रिकामे. राज्य शासनाची योजना, शहात्तर हजार कृषीपंपधारकांना फायदा, शेतकऱ्यांच्या कृषीपंपाचे शेहेचाळीस कोटींचे वीज बिल होणार माफ. राज्य शासनाद्वारे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना सुरू केलेली असून या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील कृषीपंपधारक शेतकरी ग्राहकांचे तब्बल शेहेचाळीस कोटी रुपयांचे वीज बिल माफ केले जाणार आहे. आधार प्रमाणीकरण केले असेल तरच मिळणार प्रोत्साहनपर लाभ. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण केले तरच त्यांना या प्रोत्साहनपर योजनेचा लाभ मिळणार आहे. जुने रेशन कार्ड गहाळ झाले, टेन्शन नाही, आता मिळणार ई शिधापत्रिका. तालुक्यामधील नवीन कुटुंबांना तसेच पूर्वीची शिधापत्रिका फाटलेली अथवा गहाळ झाली असेल तर अशा नागरिकांनाही तहसीलच्या वतीने ऑनलाईन ई शिधापत्रिका देण्यात येणार असल्याची माहिती तहसील कार्यालयातून देण्यात आलेली आहे. एक सप्टेंबरपासून होणार आनंदाच्या शिधाचे वाटप, शंभर रुपयात शिधा. गौरी गणपतीच्या सणानिमित्त जिल्ह्यातील लाभार्थींना होणार मदत. ई पीक पाहणीसाठी केवळ पंधरा दिवस शिल्लक, सॉफ्टवेअरमधील तांत्रिक अडचण ठरते डोकेदुखी. शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी नाडलं, धाराशिवमध्ये दहा बँकांविरुद्ध गुन्हे, प्रथमच कारवाई, उर्वरित पाच बँकांचे वाटप वीस टक्क्यांच्या आतच. तीनदा फवारणी करून सुद्धा सोयाबीनवरील अळी हटेना, उत्पादन घटण्याची भीती, येणेगुरु परिसरातील शेतकरी हवालदिल. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, वाघी धानोरा मंडळ पिकांचे पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी. खाद्यतेलाची वाढती आयात, सोयाबीनचे दर दबावात, दरवाढीची शक्यता मावळली, देशासह राज्यात पेरणी क्षेत्र वाढले. तीनशे पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित, बत्तीस लाखांची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांचा प्रस्ताव. जून जुलैमध्ये पावसाचे नुकसान. मोफत फवारणी पंपासाठी अठरा हजार ऑनलाईन अर्ज, चौदा हजार तीनशे तीस टार्गेट, लॉटरीद्वारे लाभार्थी निवड. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.